अपघाती दुःखद निधन झालं आहे. भाजपचे खासदार नेते म्हणून काय भावना व्यक्त कराल?
आज सकाळी ती दुःखद बातमी आली आणि Maharashtra चा एक कर्ता नेता आज तुमच्या आमच्यातून या ठिकाणी निघून गेला. घटना दुःखद तर आहेच, पण ती धक्कादायक देखील आहे. निवडणुकीच्या धावपळीमध्ये, या व्यस्तपणामध्ये कार्यक्रमांची जुळवाजुळव आणि लोकांना संबोधित करण्याच्या घाईपायी कशा पद्धतीच्या घटना घडू शकतात याचं दुर्दैवी हे या ठिकाणी असलेलं उदाहरण आहे. ज्यांना Maharashtra माहिती होता, Maharashtra तल्या सर्व राजकीय सामाजिक घटना ज्यांना माहीत होत्या, Maharashtra चा ज्यांचा खूप जवळून अभ्यास होता, अशा दोन चार पुढाऱ्यांपैकी दादा एक होते. दादा खूप मनमिळाऊ होते, स्पष्ट वक्तेपणा हा त्यांचा गुण होता. आमच्यासारखा नवोदित कार्यकर्ता ज्यावेळी विधिमंडळाचा जेव्हा सदस्य झाला तेव्हा बोलताना होणाऱ्या चुका व्यवस्थितरित्या समजवून देणं आणि प्रतिनिधी कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी सुद्धा त्यांनी लोकशाहीची मूल्य जपली पाहिजेत आणि सदनातील परंपरा त्यांना ज्येष्ठांनी अवगत करून दिल्या पाहिजेत, अशा विचारांचे ते इथे होते. खरं तर एक जाणता आणि Maharashtra जाणणारा आणि एक हरहुन्नरी स्पष्ट वक्ता आणि सरकारवर प्रशासनावर कमांड असणारा आणि लोकांकरता मनापासून काहीतरी करण्याची इच्छा असणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. मी, माझे कुटुंबीय आणि विशेषतः माझा पक्ष यांच्या आम्ही सर्व मंडळी पवार कुटुंबियांच्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या आणि अर्थातच तमाम Maharashtra तल्या जनतेच्या दुःखामध्ये या ठिकाणी आम्ही सामील आहोत.